खरंच देवापुढे वागतात ते काय ते इथे येऊन कळेल पूर्ण.
अच्छा, वर पण आहे.
वरती आहे ती गोदीमध्ये.
अच्छा.
प्रसन्न वाटतं आतमध्ये गेल्यानंतर.
नमस्कार मंडळी, तर आपण आलोय सफाळेमध्ये एडवन या गावात आणि इथे पुढे आशापुरा मातेचं एक मंदिर आहे आणि तिथेच पुढे शंकराचं पण समुद्राजवळ मंदिर असं ऐकलंय.
अच्छा.
हो, चार मुंगट दिले ते, एक यो आहे, एक तिथे आहे जिवजनीला, एक वरती वरती वाय जाय बारोट करीन.
अच्छा.
हा.
अच्छा, वर पण आहे.
वरती आहे ती गोदीमध्ये.
अच्छा, इथनच जाता येतं?
जा. इतना नाही, खाली देवणी ते खोले आहेत व तिथनी देवणे आहे, तो गेट आहेत ना, तिथून जाय.
खाल. अच्छा, हां हां हां.
ती पण स्वयंभू आहे देवी.
तर या देवीच्या दर्शनासाठी गुहेतून आत जायचं आणि गुहेतूनच बाहेर यायचं, मागे फिरायचं नाही अशी श्रद्धा आहे. सो इथूनच वाकून तुम्हाला खालून बाहेर पडावं लागतं आणि पुन्हा तुम्ही जिथे एंट्री केली त्याच ठिकाणी बाहेर पडता. सो अशा प्रकारे आम्ही देवीचं दर्शन घेऊन एका गुहेतून बाहेर पडलो आणि बाहेर जाऊन थोडा वेळ रिलॅक्स केलं आणि पप्पांची रिॲक्शन तुम्ही ऐका. पप्पा हाय, कसा वाटला अनुभव? देवळाचा अनुभव कसा होता?
फार सुंदर देऊळ होतं, फार सुंदर आतमध्ये मूर्ती आहे देवींच्या आणि आतमध्ये एकदम प्रसन्न वाटतं आतमध्ये गेल्यानंतर.
माझा अवतार तुम्ही बघत असाल. तर आताच आम्ही गुहेतून बाहेर आलो आहे. तर हे जे आशापुरा देवीचं मंदिर आहे ते 14 फूट खोल आतमध्ये तिचा उगम झालेला, म्हणजे स्वयंभू देवी आहे. सगळ्यांची आशा पुरी करते म्हणून इथल्या भाविकांची श्रद्धा आहे आणि तसं ते नाव पडलं आशापुरी देवी. फार सुंदर लोकेशन आहे आणि खूप वेगळा अनुभव आहे, कारण तुम्हाला खरंच देवापुढे वाकतात ते काय ते इथे येऊन कळेल. पूर्ण वाकून तुम्हाला दर्शन घ्यावं लागतं आणि खूप छान अनुभव आहे. सो नक्की व्हिजिट करा आणि बाकीचे शॉर्ट्स मी तुम्हाला दाखवतेच व्हिडिओमध्ये. तर मगाशी त्या आजीने सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी दोन मंदिरं आहेत, दोन देवी स्वयंभू आहेत. तर पहिल्या देवीचं दर्शन आपण गुहेमध्ये घेतलं आणि दुसऱ्या गुहेकडे जाण्यासाठी हा पायरी मार्ग आहे. इथून वरती आल्यावर तुम्हाला पादुकांचं दर्शन होतं आणि मागे बघत असाल तर अथांग पसरलेला समुद्र आणि फक्त आणि फक्त निसर्गाचं सौंदर्य तुम्हाला दिसू शकतं. आणि ते जे दुसरं मंदिर आहे, जी दुसरी स्वयंभू देवी आहे, ती आपण पाहूयात. तर अशा सुंदर आणि अंतर्मुख करणाऱ्या मंदिराला भेट देऊन आम्ही पुन्हा परतीचा प्रवास सुरू केला. चारी बाजूनी समुद्राने वेढलेलं हे शांत ठिकाण नक्की अनुभवा आणि अशाच वेगवेगळ्या छान छान ठिकाणांच्या व्हिडिओजमध्ये आपण भेटत राहू. तोपर्यंत take care, stay tuned, bye.